नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की रिक्षाचा किती ॲव्हरेज, किती पिकअप आहे ते. आता तुम्हाला माझ्यासमोर मी गाड्या दाखवतो. दोन गाड्या आहेत, एक फोर स्ट्रोक गाडी आहे आणि एक टी व्ही एस गाडी आहे. तर आपण तो सांगणार आहोत की पिकअप कोणत्या गाडीला जास्त आहे आहे आणि त्या गाडीचं सी एन जीवरती ॲव्हरेज किती आहे आणि पेट्रोलवरती ॲव्हरेज किती आहे. तर ही गाडी तुम्ही समोर बघतात आहे, ही फोर स्ट्रोक गाडी आहे. तर याचं गाडीचं लुक तुम्ही बघू शकता, कशा पद्धतीने गाडीचं लुक आहे. ही बजाज कंपनीची गाडी आहे आणि ह्याचं स्पीड लिमिट आहे ऐंशी. आणि तुम्ही बघत असता बघत आहेत या गाडीचं लुक एवढं सुंदर आहे की या ठिकाणी जे दिलेलं आहे फायबर दिलेलं आहे. आणि ह्या गाडीला जर पेट्रोलवरती जर बघायला गेलं तर पंचवीस सव्वीसचाच ॲव्हरेज या गाडीला आहे आणि सी एन जीवरती कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नास पन्नासचा ॲव्हरेज मिळतो. आता तुम्हाला दाखवतो की टी व्ही एस गाडी, जरा इकडून या, जरा तुम्हाला दाखवतो ही टी व्ही एस गाडी आहे. तर टी व्ही एस गाडीचा बी तुम्ही लुक बघू शकता कशा पद्धतीने आहे, एकदम सुंदर. जसं बघ बघ बघायला जर झालं तर बघा तुम्ही किती मोठी लाईटी वगैरे आहे, कशा पद्धतीने याचा लुक देण्यात आलेला आहे. आणि ह्या गाडीला जर ॲव्हरेज जर सांगितलं जर सी एन जीवरती तर पन्नास पंचावन्नचा टी व्ही एस गाडीला ॲव्हरेज आहे. आणि मेंटेनन्सला जर बघायला जर गेलं तर एकदम खतरनाक मेंटेनन्स आहे याचा. आणि त्या त्याच्यापेक्षा जर गाडी जर मेंटेनन्सने जर बघितली तर तुम्ही ह्या फोर स्ट्रोकची जर तुम्ही चेंज करू शकता. ही बजाज ऑटो आहे आणि ह्याच पद्धतीने तुम्ही जर मार्केटमध्ये जर गाडी घ्यायला गेले तर हीच गाडी घेऊ शकता. ऐंशीचं स्पीड लिमिट आहे आणि गाडीचं लुक तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने लुक आहे, एकदम सुंदर आहे आणि ॲव्हरेजला चांगला आहे, मेंटेनन्सला बी कमी आहे. आणि जास्त पद्धतीने तुम्ही जर ऑइल पाणी ह्या गाडीवर गा गाडीमध्ये व्यवस्थित ठेवतील त्याचप्रमाणे गाडीचं तुम्हाला राहणार आहे. टी व्ही एस ही ह्या मी टी व्ही एस आणि बजाज याच्याकरता दाखवली की भरपूर लोक म्हणतात की गाडी कोणती घ्यायची. जर बजाज कंपनीची जर गाडी घ्यायला तर गेले तर फोर स्ट्रोक गाडी अतिउत्तम आहे आणि टी व्ही एस गाडी घ्यायला गेलं तरी टी व्ही एस गाडीचं कसं आहे, मेंटेनन्स जास्त असल्यामुळे या गाडीला तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही ठेवली तर ती गाडी एकदम व्यवस्थित असते, रा राहत असते. आणि मेंटेनन्स जर बघायला गेलं तर भरपूर प्रमाणात आहे. हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच गमतीशीर व्हिडिओ बघण्यासाठी लवकरात लवकर चॅनलला येऊन प्रतिसाद देण्याचं प्रेक्षकांनी काम करावं. याच ठिकाणी आपण व्हिडिओ थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.